नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप पुन्हा एकदा स्वागत आहे. पहा, आपण आपल्या या Economic Study या चॅनलवरती आपण वेगवेगळ्या प्रकारचे लेक्चर्स काय म्हणजे रोजच्या रोज मी टाकतच आहे. एक तुमचं सविस्तर लेक्चर टाकत असते, एक तुमचं MCQ पॅटर्ननुसार टाकते, शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी तुम्हाला लेक्चर्स टाकते. त्याचबरोबर एक असं MCQ म्हणून एक एक रोजचा एक प्रश्नसुद्धा मी पोस्ट करत असते. तुम्ही नक्कीच आपल्या या चॅनलवरती ते वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न किंवा शॉर्ट व्हिडिओ, त्याचबरोबर हे लाँग व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा बघत चला, की जेणेकरून परीक्षेच्या दृष्टीने तुमचा खूप महत्त्वाचा आणि व्यवस्थित असा अभ्यास होईल. आता नुकतीच 23 नोव्हेंबरला परीक्षा होणार आहे. कोणती? तर TETची परीक्षासुद्धा होणार आहे. त्या परीक्षेसंदर्भात सुद्धा मी तुम्हाला प्रश्न उत्तरं माझ्याकडून फक्त MCQ पॅटर्नचे जे लेक्चर्स असणार आहे ते ठेवण्याचा प्रयत्न करणारच आहे, ते सुद्धा टाकणार आहे. म्हणून तुम्हीसुद्धा अभ्यास करा आणि तुमचे जे TET परीक्षाधारक असतील, जे मित्रमैत्रिणी असतील त्यांनासुद्धा हे आपले लेक्चर प्रोव्हाइड करा, की जेणेकरून त्यांना त्याचा फायदा घेता येईल. 23 नोव्हेंबरला जी होणारी परीक्षा आहे त्या संदर्भात आपण हे महत्त्वाचे जेवढेही महत्त्वाचे आपल्याला पॉईंट्स देता येईल तेवढे आपण या लेक्चरच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आलं लक्षात? आजचा हा आपला लेक्चर आहे तो आहे तुमचा भारतीय आर्थिक विचारवंत. आलं लक्षात? भारतीय आर्थिक विचारवंत हा या वर्षी NEP धोरणानुसार यावर्षी नवीन असा सिलेबसमध्ये टाकण्यात आलेला विषय आहे. लक्षात? हा तर पूर्वीपासूनच आलेला आहे, परंतु विचारवंतांचा अभ्यास किंवा त्यांच्याविषयीची संपूर्ण माहिती कशा प्रत्येक विद्यार्थ्याला कशी माहिती असली पाहिजे, आपल्या अर्थशास्त्राची निर्मिती कशी झाली या अनुषंगाने, त्याचबरोबर व्यावसायिक दृष्टीने यावर्षी व्यावसायिक दृष्टिकोन ठेवून विद्यापीठाने हा सिलेबस किंवा हा नवीन विषय आपल्या या सिलेबसमध्ये किंवा इकॉनॉमिक्सच्या सिलेबसमध्ये टाकलेला आहे. आलं लक्षात? SYच्या वर्गाला हा सिलेबस आहे, त्यामुळं आपण हा विषय ह्या ठिकाणी घेतलेला आहे की जेणेकरून विद्यार्थ्यांना परीक्षेला, स्पर्धा परीक्षेमध्ये जरी हा प्रश्न विचारला किंवा थेरी वाईज जरी हा प्रश्न विचारला तर कुठल्याही प्रकारे तिथं अडचण येता कामा नये या अनुषंगाने आपण हा लेक्चर्स ठेवलेला आहे. लेक्चर हा संपूर्ण पहा, स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण लेक्चर समजेल या दृष्टीने. आलं लक्षात? लेक्चर आवडलं लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. का तर तुम्हालाही फायदा होईल आणि त्यानंतर त्यांनासुद्धा त्याचा फायदा घेता येईल या अनुषंगाने मी तुम्हाला सांगत आहे. आलं लक्षात? लेक्चरमध्ये जर काही अडचण वाटली तीही तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा की मॅडम या ठिकाणी आम्हाला हे समजलेलं नाही एखादा घटक, किंवा जर तुम्हाला समजलं असेल त्याविषयी तुम्ही मला माहिती द्या. जर आवडलं असेल तर मला त्या तिथेही प्रेरणा मिळेल, उत्साह मिळेल तुम्हाला लेक्चर्स पुन्हा अजून वेगवेगळे टाकण्याचा. आणि दुसरं, जर एखादे नाही आवडलं तेही सांगा की जेणेकरून मी माझ्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करेल. दोन्ही अनुषंगाने तुम्ही मला कमेंट्स करू शकता. आलं लक्षात? पाहूया आपण. आणि शक्यतो मी रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला सेंड करते आहे, लाईव्ह लेक्चर्स करत नाही. का? कारण की मी सुद्धा म्हणजे मला स्टडीसाठी किंवा मी सुद्धा एखाद्या ठिकाणी काम करते, या अनुषंगाने मी जसं मला वेळ भेटला का तसं तसं मी लेक्चर अपलोड करत असते किंवा टाकत असते. लाईव्ह लेक्चर मी सध्या तरी घेत नाही आहे. जेव्हा मी लाईव्ह लेक्चर घेईल तसं मी तुम्हाला इन्फॉर्म करेलच की मी लाईव्ह लेक्चर घेणार आहे असं. पण तोपर्यंत आपण जे आपले रेकॉर्डेड लेक्चर आहेत ते तुम्ही नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. चला आपण आपल्या विषयाकडे वळूया. आलं लक्षात? पहा, आपला आजचा जो विषय आहे तो काय आहे? भारतीय आर्थिक विचारवंत. मागच्या लेक्चर्समध्ये मी तुम्हाला भारतीय आर्थिक विचारवंतांविषयी थोडीशी थोडक्यात माहिती दिलेली होती, परंतु तरीही आपण आपल्या या लेक्चरला सुरुवात करायच्या अगोदर आपण ती मागची थोडीशी पूर्ववत माहिती घेऊन घेणार आहोत. बघा, भारतीय आर्थिक विचारवंत म्हणजे काय किंवा कोणाला म्हणायचं किंवा त्यांनी या आर्थिक विचारवंतांनी कशा कशा प्रकारे अर्थशास्त्रामध्ये बदल केलेला आहे याचा अभ्यास आपण इथं करणार आहोत. पूर्वीपासूनच आपला अर्थव्यवस्थेचा अभ्यास करणं महत्त्वाचं ठरत आलेलं आहे. पूर्वी राज्यशास्त्रामध्ये अर्थशास्त्राचा अभ्यास केला जायचा. कशामध्ये? राज्यशास्त्रामध्ये अर्थशास्त्राचा अभ्यास केला जायचा. जसं राजा आणि राजा लोक म्हणजे प्रजेचं काय करणार, पालनपोषण करणार, त्यांच्या समस्या समजून घेणार किंवा कोणाला कोणती अडचण आहे त्याबद्दलची सगळ्या अडचणी समजून घेणार. त्याचबरोबर त्यांनी कोणत्या वस्तूंचं उत्पादन घ्यायला पाहिजे किंवा शेती कशा प्रकारे केली पाहिजे, त्यांचं पालनपोषण कसं झालं पाहिजे, त्यांच्या गरजा काय आहेत, आवश्यक गरजा काय आहेत, या सगळ्या गोष्टी कोण करत असतं? राजा प्रजेचं रक्षण करत असत आणि त्यांच्या ह्या समस्या सोडवत असत. इथपर्यंतच ती अर्थव्यवस्था काय होती, मर्यादित होती. परंतु जसजसा देशाचा विकास होत गेला, जसजसं आपण अविकसितकडून विकसितकडे किंवा विकसित म्हणजे अविकसितकडून विकसनशीलतेकडे, त्याचबरोबर आपले जेव्हा देशाला स्वातंत्र्य नव्हतं, देशाच्या स्वातंत्र्याच्या अगोदर आणि स्वातंत्र्यानंतरचा आपला भारत देश किंवा आपला भारतीय अर्थव्यवस्था ही कशी होती त्याचाही अभ्यास करणं तेवढं महत्त्वाचं आहे. तर बघा, पूर्वी जे अर्थशास्त्रज्ञ होऊन गेलेले आहेत, आता कौटिल्य यांच्या अगोदरसुद्धा जे विदेशी अर्थतज्ञ जे होते, विदेशी अर्थतज्ञ त्याच्यामध्ये पाशाल यांचं नाव सांगितलं जातं, कुश यांचं नाव सांगितलं जातं. हे जे काही अर्थतज्ञ आहेत त्यांनी अर्थशास्त्राचा अभ्यास केला की जर देशाचा आर्थिक विकास करायचा असेल तर राज्यशास्त्रामधून अर्थशास्त्राला थोडंसं विलग केलं पाहिजे. राज्यशास्त्रामध्ये नक्की कशाचा अभ्यास केला जातो? राज्यव्यवस्थेचा अभ्यास केला जातो, संसदेचा अभ्यास केला जातो, मंत्रिमंडळाचा अभ्यास केला जातो, राज्य कसं चालवायचं त्याबद्दलचं त्याच्यामध्ये राज्यशास्त्रामध्ये अभ्यास केला जातो. आणि अर्थशास्त्रामध्ये अभ्यास कशाचा केला जातो? अर्थ म्हणजे काय, पैशाची गरज काय, देशाच्या अर्थव्यवस्थेला जर विकासाच्या दिशेने न्यायचं असेल तर आर्थिक समस्या लोकांच्या कशा सोडवल्या पाहिजे, लोकांना रोजगार कसा पुरवता येईल या अनुषंगाने, किंवा आर्थिक नियोजन कसं असलं पाहिजे, देश चालवायचा आहे किंवा राज्यव्यवस्था चालवायची आहे त्याच्यासाठी आवश्यक घटक जे आहे त्यांचं नियोजन कसं करायचं ते अर्थशास्त्र तुम्हाला शिकवत असतं. हे कोणाला समजलं होतं? हे पूर्वीचे जे अर्थतज्ञ आहेत त्यांना समजलं जातं. मग त्यांच्यापासून आपण त्यांचा अभ्यास म्हणजे अर्थशास्त्राचा हा स्वतंत्रपणे अभ्यास आपण करत आलेलो आहे. राज्यशास्त्रामधून अर्थशास्त्राला विलग करण्याचे कार्य जे केलेलं होतं ते ॲडम स्मिथ यांनी केलं होतं. कोणी केलं होतं? सॉरी, ॲडम स्मिथच्या अगोदर कोणी केलेलं होतं? तर कौटिल्य यांनी केलं होतं. कोणी केलं होतं? कौटिल्य यांनी केलं होतं. कौटिल्य यांना चाणक्य या नावाने सुद्धा ओळखलं जातं. कौटिल्य यांना चाणक्य, चाणक्य आपण कोणाला म्हणतो? हुशार बुद्धी, एकदम कुशाग्र बुद्धीचा जो व्यक्ती आहे त्यांना आपण चाणक्य बुद्धी, एका क्षणात एखाद्या गोष्टीची माहिती मिळणारा, म्हणजे विदिन सेकंदही न लागता एखाद्याला पाहता क्षणी त्या परिस्थितीची जाणीव होणं, अशा प्रकारचा जो व्यक्ती असतो त्याला आपण चाणक्य बुद्धीचा किंवा कौटिल्य असं त्याचं नाव आहे. लक्षात, हे जे कौटिल्य हे अर्थतज्ञ जे होते त्यांनी संपूर्ण अर्थव्यवस्थेचा, आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेचा अभ्यास केलेला होता की भारत देश कमकुवत असण्याचं कारण काय, भारतीय अर्थव्यवस्थेला जर सुदृढ करायचं असेल, भारतीय अर्थव्यवस्था विकासाच्या दिशेने वाटचाल करायची असेल तर राज्यशास्त्रामधून अर्थशास्त्राला काय केलं पाहिजे, वेगळं केलं पाहिजे, त्याचा स्वतंत्र अभ्यास झाला पाहिजे, त्याचा स्वतंत्र अभ्यास करून देशाची अर्थव्यवस्था कशी सुधारली गेली पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी अभ्यास केलेला आहे. कोणी? कौटिल्य यांनी तो अभ्यास केलेला आहे. म्हणून हे कौटिल्य हे जे अर्थतज्ञ आहे हे आर्थिक विचारवंत आहेत किंवा ते पूर्वीपासून चालत आले, सुरुवातीचे प्रथम अर्थतज्ञ आपण त्यांना म्हणू. परंतु कौटिल्य यांच्या विचारांना उजाळा देण्याचे कार्य, कौटिल्य यांच्या विचारांना उजाळा देण्याचे कार्य जे केलेले आहे ते ॲडम स्मिथ यांनी केलेले आहे. कोणी केलेलं आहे? ॲडम स्मिथ. यांच्याबद्दल आपण नंतर शिकणारच आहोत, परंतु आज आपण काय बघत आहोत? कौटिल्य यांना बघत. कौटिल्यासारखेच असे अनेक भारतीय अर्थतज्ञ आहेत की त्यांनी आर्थिक विचारवंत आहेत की त्यांनी भारताच्या अर्थव्यवस्थेला सुदृढ करण्यासाठी मोलाची कामगिरी केलेली आहे. आपल्याला या विषयामध्ये भारतीय आर्थिक विचारवंत या विषयामध्ये आपल्याला संपूर्ण आर्थिक विचारवंतांचा अभ्यास करायचा आहे की अर्थशास्त्राला सुदृढ करण्यासाठी किंवा अर्थशास्त्राचा विकासाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी सर्वात महत्त्वाची कामगिरी किंवा महत्त्वाचं योगदान कोणकोणत्या अर्थतज्ञांचं आहे, तर त्याच्यामध्ये पहिले जे अर्थतज्ञ आहेत ते आहे कौटिल्य, दुसरे जे सांगितले जातात दादाभाई नौरोजी, तिसरे सांगितले जातात डॉ. बाबासाहेब आंबेडकर, चौथे सांगितले जातात तुमचे काय त्यांना गोपाळकृष्ण गोखले. असे अनेक अर्थतज्ञ जे आहेत, आर्थिक विचारवंत आहेत, जे पारंपरिक सुद्धा आहेत किंवा काही आधुनिक सुद्धा आहेत. या अशा अनेक अर्थतज्ञांचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. आजचे जे आपले अर्थतज्ञ आहेत ते आहेत तुमचे कौटिल्य. कौटिल्य या अर्थतज्ञांचा आपल्याला इथं विचार करायचा आहे की अर्थशास्त्राच्या विकासासाठी त्यांचे योगदान कसं होतं, कशा पद्धतीने त्यांनी देशाच्या अर्थव्यवस्थेचा विकास करण्यासाठी यांचे अभ्यास किंवा यांचा विचार किती प्रमाणात महत्त्वाचा ठरलेला आहे हे आपल्याला इथं अभ्यासून घ्यायचं आहे. लक्षात, चला तर मग आता पाहूया आपण कौटिल्य यांचा अभ्यास. कौटिल्य यांचे आर्थिक विचारसरणी, त्यांनी अर्थशास्त्राविषयी देशासमोर किंवा देशाच्या शासनासमोर कोणकोणते विचार मांडले अर्थव्यवस्था ही कशी असली पाहिजे, सरकारने कोणकोणत्या ठिकाणी त्याच्यासाठी बदल केले पाहिजे, कशा प्रकारे लोकांच्या विकासासाठी किंवा देशाच्या विकासासाठी कशा प्रकारच्या शासनाने मदत केली पाहिजे, सहाय्य केलं पाहिजे, याविषयीची संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. पहिला घटक त्यांनी काय सांगितलंय तर मूल्य आणि किंमत नियंत्रण. त्यांनी काय सांगितलं, मूल्य आणि किंमत नियंत्रण. सर्वात पहिले सांगायचं म्हटलं तर कौटिल्य यांनी जास्तीत जास्त नैसर्गिक साधन संपत्तीवरती भर दिला आहे. त्यांनी काय सांगितलं, देशामध्ये आपल्या भारतामध्ये मोठ्या प्रमाणात नैसर्गिक साधन संपत्ती आहे. या नैसर्गिक साधन संपत्तीचा मानव कसा वापर करतो, मानवासाठी नैसर्गिक साधन संपत्ती आहे, संपत्तीसाठी मानव नाही आहे, मानवासाठी संपत्ती आहे. मग या संपत्तीचा मानवाने वापर कसा केला पाहिजे, कोणकोणत्या प्रकारे केला पाहिजे, किंवा ही संपत्ती कधी ना कधी संपुष्टात येणारी आहे, मग या संपत्तीचा वापर आपण पुनर्वापरासाठी कशी करता आली पाहिजे, किंवा मर्यादित वापरून स्वतःच्या अनावश्यक गरजा किंवा अनेक गरजा म्हणताना अमर्यादित गरजा मानव कशा प्रकारे भागवू शकतो, असे विचार त्यांनी आपल्या अर्थशास्त्रामध्ये मांडलेले आहे. यासाठी त्यांनी कौटिल्यचे अर्थशास्त्र असा एक ग्रंथ लिहिलेला आहे. काय लिहिलेला आहे? कौटिल्यचे अर्थशास्त्र. हा कौटिल्य यांचा ग्रंथ आहे. कोणता आहे हे बघा, कौटिल्य यांनी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे तर कौटिल्यचे अर्थशास्त्र हा एक ग्रंथ लिहिलेला आहे की या ग्रंथामध्ये किंवा या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलेले आहे की अर्थशास्त्र किंवा अर्थव्यवस्थेचा कसा अभ्यास झाला पाहिजे. मानवासाठी जी संपत्ती आहे नैसर्गिक साधन संपत्तीवरती त्यांचा भर होता. मानवाच्या कल्याणाचा, मानवाचा विकास मानव कसा करून घेऊ शकतो, नैसर्गिक साधन संपत्तीचा वापर करून मानव स्वतःचा विकास कसा करू शकतो, या संबंधीची संपूर्ण माहिती त्यांनी आपल्या या कौटिल्यचे अर्थशास्त्र या पुस्तकामध्ये त्यांनी लिहिलेली आहे. येत्या लक्षात तुम्हाला या संबंधी त्यांनी विचार मांडताना बघा पुढे अजून काय काय सांगितलेलं आहे तर मूल्य आणि किंमत नियंत्रण. मूल्य आणि किंमत नियंत्रण म्हणजेच काय, एखाद्या वस्तूचं उत्पादन करायचं आहे किंवा शेतीसोबतच व्यापाराला सुद्धा त्यांनी महत्त्व दिलेले आहे. शेती तर केलीच पाहिजे, परंतु शेतीसोबतच व्यापार, लहान लहान उद्योगांचा कसा विकास झाला पाहिजे, त्यासाठी स्वतः मानवाने त्यासाठी काय प्रयत्न केले पाहिजे, त्याचबरोबर शासनाची भूमिका काय असली पाहिजे, शासनाने कोणकोणत्या उद्योगांचा विकास केला पाहिजे, ज्या ठिकाणी मानवाकडे असलेल्या सुविधा अपुऱ्या पडतात त्या ठिकाणी शासनाने स्वतःचा हस्तक्षेप करून कशा प्रकारे अर्थव्यवस्था विकसित केली पाहिजे, या विषयीची त्यांची विचारसरणी होती. वस्तूची किंमत कशा प्रकारे ठेवली गेली पाहिजे, वस्तूची किंमत जर आपण कमी ठेवली तर त्यांनी आपल्या या मूल्य सिद्धांतामध्ये किंवा मूल्य आणि किंमत नियंत्रण या विचारांवरती त्यांनी काय सांगितलंय, किमतीवरती नियंत्रण असलं पाहिजे. कोणाचं शासनाचं किंवा मानवाने एखाद्या वस्तूची निर्मिती केली तर त्याची किंमत किती ठेवली पाहिजे, लोकांना परवडणारी अशी ठेवली पाहिजे की जेणेकरून लोक जास्तीत जास्त त्या वस्तूची खरेदी करतील. मागणी आणि पुरवठ्याचा विचार केलेला आहे. मागणी कोणत्या वस्तूंना असणार आहे, पुरवठा कोणत्या वस्तूंचा केला गेला पाहिजे, पुरवठा कसा मागणीवरती ठरत असतो, वस्तूच्या किमतीवरती पुरवठा कसा ठरत असतो, त्याचबरोबर वस्तूच्या किमतीवरती मागणी कशी ठरत असते, या संबंधीचे संपूर्ण विचार त्यांनी आपल्या या सिद्धांतामध्ये किंवा आपल्या याच्यामध्ये मांडलेले आहे, ग्रंथामध्ये मांडलेले आहे. ग्राहक वेगवेगळ्या वस्तूंना मागणी करत असतो. देशामध्ये असे वेगवेगळे ग्राहक आहेत की ते अनेक वस्तूंना मागणी करत असतात. मग कोणत्या वस्तूंची निर्मिती नक्की करायची, उत्पादन किती असलं पाहिजे, आपल्या देशातली गरज भागवून आपण विदेशामध्ये वस्तूची विक्री कशी करता येईल. सुरुवातीला सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला आपण देशातल्या लोकांची वस्तूंची गरज कशी भागवली जाईल, फक्त अन्नधान्याचीच निर्मिती करायची का अजून दुसऱ्या कोणकोणत्या वस्तूंची निर्मिती करायची, याविषयीची सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे, विचार आपले मांडलेले आहे. कशामध्ये, आपल्या या ग्रंथामध्ये त्यांनी मांडलेले आहे. येत्या लक्षात पुढचा त्यांचा विचार आहे की पुढची त्यांनी संकल्पना मांडलेली आहे ती संपत्तीचे स्वरूप आणि उद्देश. त्यांनी संपत्तीविषयी नैसर्गिक साधन संपत्तीचे स्वरूप कसे आहे, देशामध्ये जी नैसर्गिक साधन संपत्ती आहे तिचा सुद्धा त्यांनी अभ्यास केलेला आहे. भारतामध्ये अनेक प्रकारची नैसर्गिक साधन संपत्ती आहे, खनिज तेल आहे, कोळसा आहे, डिझेल आहे, पेट्रोल आहे, त्याचबरोबर सोन्याच्या खाणी आहेत, चांदीच्या खाणी आहेत, त्याचबरोबर अन्नधान्यासाठी आवश्यक असलेली शेती आहे किंवा जमीन आहे, हे संपूर्ण याचा अभ्यास त्यांनी केलेला आहे. मग मानव या नैसर्गिक साधन संपत्तीचे स्वरूप कसं आहे, देशातलं स्वरूप कसं आहे, ही जी संपत्ती आहे ही कालावधीनंतर कधी ना कधी संपुष्टात येणारी आहे. मग ही संपुष्टात यायच्या अगोदर किंवा हिचा नाश नको पाहायला एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे कसं प्रदान करता येईल यासाठी संपत्ती कशी वापरली गेली पाहिजे, तिचा मर्यादित वापर करून पुनर्वापर किंवा जास्तीत जास्त सर्व लोकांच्या गरजा कशा भागवता येईल या दृष्टिकोनातून त्यांनी आपले विचार आपल्या ग्रंथामध्ये मांडलेले आहेत. येत्या लक्षात तुम्हाला पुढे त्याचे स्वरूप किंवा त्याचा उद्देश काय आहे, या संपत्तीचा उद्देश काय आहे, मानवाचा विकास हे संपत्तीचा उद्देश आहे. संपत्ती मानवासाठी आहे, मानव संपत्तीसाठी नाही आहे. संपत्तीचा वापर करणारा कोण आहे, मानव आहे. मग वापर करून स्वतःचा विकास मानव कसा करू शकतो या उद्देशाने त्यांनी हे संपत्तीचे स्वरूप प्रकाशित केलेले आहे, आपल्या ग्रंथामध्ये किंवा आपल्या विचारांमध्ये त्यांनी मांडलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी कशावर भर दिलेला आहे, तर त्यांनी व्यापारावरती भर दिलेला आहे. व्यापार म्हणजेच काय, आता बघा शेती आणि शेतीवर आधारित वेगवेगळे उद्योग जे आहेत, बरोबर, शेती आणि शेतीवर आधारित लघु उद्योग आहे, कुटीर उद्योग आहे, या उद्योगांचा सुद्धा कशा प्रकारे विकास केला जाईल, म्हणजेच काय, तर शेतीसोबत ते जोड व्यवसाय आहे, म्हणजेच काय, नंतर पशुपालन असतं, त्याचबरोबर मेंढीपालन, अंडीचा व्यवसाय, त्या अजून दुसरं कोणतं सांगणार आपण, काय म्हणतात त्याला, शेतामधून जो कच्चा माल निघतो तो आपण व्यापाऱ्यांपर्यंत पोहोचवू शकतो. म्हणजेच काय, ऊस हा कच्चा माल आहे, साखरेचं त्याच्यामध्ये उत्पादन होतं, गुळाचा विकास होतो, कागद उद्योगांचा विकास होता, अशा अनेक उद्योगांना चालना मिळतात. कापसाच्या उत्पादनामुळे कापड उद्योगाचा विकास होतो. हे ज्या अनेक उद्योग आहेत त्या लघु उद्योगांचा, कुटीर उद्योगांचा विकास कशा प्रकारे होईल या दृष्टिकोनातून काय केलेला आहे, त्यांनी विचार केलेला आहे. त्यांनी काय सांगितले आपल्या विचारसरणीतून की अर्थव्यवस्थेचा, भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास करायचा असेल तर फक्त शेती आणि शेतीवर आधारित उद्योग घेऊन चालणार नाही, तर शेतीवर आधारित उद्योग, मोठमोठ्या उद्योगांचा सुद्धा कशा प्रकारे विकास करता येईल या अनुषंगाने विचार त्यांनी आपल्या सिद्धांतामध्ये मांडलेले आहेत किंवा आपल्या विचारसरणीमध्ये त्यांनी सांगितलेले आहेत. आलं लक्षात? पुढचं आहे त्यांनी सांगितले शेती आणि पशुपालन विषयीचा विचार. शेती आणि पशुपालन हे जोड व्यवसाय आहे. कशा प्रकारच्या शेतीला आधारित प्रत्येक शेतकऱ्याच्या इथं आपल्याला हा जोड व्यवसाय दिसूनच येतो. पशुपालन, कोंबड्या कोणी पाळलेल्या असेल, कोणी बकऱ्या पाळतो, कोणी मेंढ्या पाळतो, त्याचबरोबर कोणी अंड्यांचा व्यवसाय करतो, हे काय आहेत, किंवा कोणी लोकर व्यवसाय करतो. म्हणजेच काय, या शेतीला आधारित किंवा पशूंसाठी चारासुद्धा शेतीतून उपलब्ध होतो. हा सुद्धा एक उद्योग आपण सांगू शकतो की शेतकऱ्यांनी किंवा भारतीय व्यक्ती कशा प्रकारे स्वतःचा विकास घडवू शकतो. फक्त शेतीच नाही तर शेतीसोबत आधारित उद्योग जे आहेत ते सुद्धा तो करू शकतो, त्याचा विकास कसा प्रकारे करता येईल त्याला, याच्या अनुषंगाने सुद्धा त्यांनी आपले विचार अर्थशास्त्रामध्ये मांडलेले आहेत. आलं लक्षात? लहान लहान उद्योगांचा विकास झाल्यावर मोठ्या उद्योगांचा विकास कसा होतो याविषयीच्या सुद्धा संकल्पना त्यांनी आपल्या सिद्धांतामध्ये मांडलेल्या आहेतच. आलं लक्षात? पुढचा त्यांनी महत्त्वाचा घटक काय सांगितला आहे तर लोकसंख्या. लोकसंख्या हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे त्यांच्यासाठी. ते काय सांगतात, देशाच्या आर्थिक विकासासाठी लोकसंख्या ही खूप महत्त्वाची आहे. देशाच्या आर्थिक विकासासाठी लोकसंख्या खूप महत्त्वाची आहे. लोकसंख्या वाढ जेवढी झाली तेवढी काय होणार आहे, देशामध्ये श्रमिकांची निर्मिती होणार आहे, तेवढे लष्करामध्ये आवश्यक असणारे काय म्हणतात आपण संरक्षणासाठी व्यक्तींची गरज भासते, ते सैन्य आपल्याला तिथं उपलब्ध होणार आहे. लोकसंख्या जर असली तर शेतीमध्ये किंवा वेगवेगळ्या उद्योगांमध्ये आपल्याला कामगार लागतात, त्यांची गरज भागणार आहे, असं त्यांचं मत त्यांनी आपल्या विचारांमध्ये किंवा आपल्या अर्थशास्त्राच्या सिद्धांतांमध्ये त्यांनी मांडले की लोकसंख्या ही चांगली असते, लोकसंख्या वाढ ही देशाच्या दृष्टीने चांगली आहे, असं त्यांचं मत आहे. कोणाचं? कौटिल्य यांचं मत आहे. त्यांचं मत आहे लोकसंख्या जर करती असली किंवा लोकसंख्या जर असली तर देशामध्ये श्रमिकांची कमतरता भासत नाही, उद्योगांचा विकास होतो, उद्योग जास्तीत जास्त प्रचलित होतात, असं त्यांचं मत आहे. येतं लक्षात तुम्हाला? त्याचबरोबर त्यांनी विभाजनावरती भर दिलेला आहे. विभाजन म्हणजेच काय, उत्पादनाचे काही घटक आहे, श्रम, भूमी, भांडवल आणि सैन्य, हे उत्पादनाचे चार घटक आहे. हे उत्पादनाचे जे चार घटक आहेत त्यांच्यामध्ये नियोजनबद्ध पद्धतीने जर आपण वेगवेगळ्या वस्तूंचं जर काय केलं, विभाजन केलं तर नक्कीच देशातील सर्व घटकांचा, म्हणजे फक्त कृषी क्षेत्रावरती आपण लक्ष देऊन चालणार आहे का? नाही. कृषी क्षेत्रासोबतच आपलं औद्योगिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र, बँकिंग क्षेत्र अशा अनेक क्षेत्रांचा विकास करायचा आहे. मग या अनेक क्षेत्रांचा विकास करायचा आहे, अर्थव्यवस्थेचा विकास करायचा आहे, तर मग आपल्याला विभाजन हा सिद्धांत वापरायला लागेल किंवा विभाजनानुसार झालं पाहिजे. श्रमिक फक्त आपण शेतीमध्ये लावून चालणार आहे का?
तर नाही, श्रमिकांनी उद्योगांमध्ये सुद्धा काम केलं पाहिजे श्रमिकांनी, त्याचबरोबर बँकिंग क्षेत्रामध्ये सुद्धा काम केलं पाहिजे, त्याचबरोबर आरोग्य क्षेत्रामध्ये, अशा अनेक क्षेत्रांमध्ये सगळ्यांनी काम केलं पाहिजे. प्रत्येक क्षेत्रांचा विकास झाला पाहिजे. हा विचार कोणाचा आहे? तर कौटिल्य यांचा आहे. म्हणून त्यांनी काय सांगितलंय, विभाजनानुसार प्रत्येकाचं काय केलं पाहिजे, विभाजन पाहिजे की किती प्रकार, किती स्वरूपाचे लोक श्रमिक शेतीमध्ये काम करतील, काही लोक उद्योगांमध्ये काम करतील, काही बँकिंग क्षेत्रामध्ये, काही आरोग्य क्षेत्रामध्ये, काही शिक्षण क्षेत्रामध्ये, असं प्रत्येकाने वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम केलं पाहिजे. त्या त्या क्षेत्रांचा सुद्धा विकास झाला पाहिजे. फक्त कृषी क्षेत्राचा विकास करून देशाचा विकास होणार आहे का? नाही. चहूबाजूंनी देशाचा विकास करणं गरजेचं आहे, असा विचार त्यांनी आपल्या सिद्धांतामध्ये किंवा आपल्या पुस्तकामध्ये, ग्रंथामध्ये मांडलेला आहे. येते लक्षात तुम्हाला? पुढचा त्यांनी महत्त्वाचा घटक काय सांगितलेला आहे, कशावरती अभ्यास केला आहे त्यांनी किंवा त्यांनी विचार मांडले, तर सार्वजनिक आयव्यय. सार्वजनिक आयव्यय म्हणजे काय? आय म्हणजे काय असतं? आय म्हणजे उत्पन्न असतं. आय म्हणजे काय? उत्पन्न. आय म्हणजे उत्पन्न आणि व्यय म्हणजे काय असतं? खर्च. काय असतं? व्यय म्हणजे खर्च. सार्वजनिक आयव्यय म्हणजे काय? सार्वजनिक उत्पन्नातून सरकारने कशा प्रकारे खर्च केला पाहिजे. इथं शासनाची भूमिका त्यांनी सर्वात महत्त्वाची सांगितली आहे. त्यांनी काय सांगितलंय की भारतीय आर्थिक विकासासाठी, देशाच्या आर्थिक विकासासाठी जेवढी मानवाची भूमिका महत्त्वाची आहे तेवढी सरकारची किंवा शासनाची भूमिका सुद्धा महत्त्वाची आहे. राजा जसं प्रजेचं पालन करतो, राजा हा सार्वभौम असतो. आलं लक्षात? राजा हा प्रजेचे पालन करतो. तसंच जर देशाची अर्थव्यवस्था जर भक्कम असली, देशाची अर्थव्यवस्थेसाठी एक व्यक्ती असावा लागतो, सार्वभौम व्यक्ती, की आपण त्याच्यानुसार आपला शासन चालवू शकतो. प्रत्येकाच्या हातात आपण संपूर्ण व्यापार व्यवहार दिले तर काय होणार आहे, तेवढ्या प्रमाणात आपण नियोजनबद्ध व्यापार व्यवहार करू शकत नाही किंवा देशाच्या अर्थव्यवस्थेचा विकास करू शकत नाही. जर देशाची अर्थव्यवस्था एका याच्यात चालली तर आपण म्हणत असतो तर त्या देशाचा विकास हा व्यवस्थितरित्या होऊ शकतो. शासन एका व्यक्तीच्या हातात दिलं, आपण बघा आपल्या देशाचे जे सरकार आहे नरेंद्र मोदी साहेब, त्यांच्या आधिपत्याखाली ही आपण आपली संपूर्ण शासन व्यवस्था चालू आहे. येतं लक्षात? म्हणजेच काय, एक व्यक्ती जे सांगतो त्यांना त्यांच्यावरती सर्व बोध असतो, त्यांच्यावरती सर्व बोध असतो की देशामध्ये एवढे लोक आहेत, हे त्यांचं काय आहे, परिवार आहे, हे परिवाराचं रक्षण करणं त्यांचं कार्य आहे. मग त्याच्यासाठी त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घ्यावे लागत असतात. येतं लक्षात तुम्हाला? म्हणजेच काय, तर त्यांना वेगवेगळ्या प्रकारे खर्च करावा लागतो. कृषी क्षेत्रावर खर्च, उद्योग क्षेत्रावरती, व्यापार क्षेत्रावरती, वाहतूक क्षेत्रावरती, सेवा क्षेत्रावर, अशा अनेक क्षेत्रांवरती त्यांना खर्चही करावा लागतो आणि त्यांना त्या माध्यमातून उत्पन्नही प्राप्त होत असतो. ज्या ठिकाणी व्यक्ती, सर्वसामान्य व्यक्ती कमी पडतो, सर्वसामान्य व्यक्ती जिथं खर्च करू शकत नाही तिथं शासन व्यवस्था स्वतः खर्च करू शकते, स्वतः पैशांची निर्मिती करू शकते आणि खर्च करू शकते. म्हणून त्यांनी सांगितले शासनाची भूमिका त्यांनी महत्त्वाची मांडलेली आहे सार्वजनिक आयव्ययाच्या माध्यमातून. येते लक्षात तुम्हाला? पुढचा आहे कर. आता हा कर जो आहे, हा कर हा आपण कोणाला भरत असतो? शासनाला देत असतो. शासनाला कर देतो म्हणजेच काय, कराच्या माध्यमातून सरकार काय करत असतं, आपल्यावरती खर्च करत असतं. वेगवेगळ्या वस्तू ज्या आहेत, वस्तू आणि सेवा ज्या आहेत, सरकार त्याच्यावरती कर लावत असतं. आपण सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत ज्या ज्या वस्तू आपण वापरतो त्या प्रत्येक वस्तूंवरती सरकार कर लावत असतं. कराच्या माध्यमातून सरकारला काय मिळत असतो? पैसा मिळत असतो. मग कराच्या माध्यमातून सरकारला जर पैसा मिळत असला तर कर हे भरणं आपलं कार्य आहे. कराच्या माध्यमातून सरकारला पैसा किंवा उत्पन्न प्राप्त झालं तर तोच पैसा सरकार काय करत असतो? आपल्यावरती खर्च करत असतो. मग कशावरती खर्च करतं? तर बघा, कृषी क्षेत्रावरती खर्च करतं. कृषी क्षेत्रामध्ये ओला दुष्काळ किंवा कोरडा दुष्काळ पडला का तेव्हा त्यांना अनुदान देतं किंवा कर्ज देतं. कृषीमध्ये विकास व्हायला पाहिजे या दृष्टीने लोकांना लघु कर्ज प्राप्त करून देतं. त्याचबरोबर उद्योगांना कर्ज प्राप्त करून देतात. अशा अनेक प्रकारे सरकार काय करत असतं? खर्च करत असतं. येत्या लक्षात तुम्हाला? पुढचा त्याच्यातला पॉईंट आहे सार्वजनिक खर्च. आता मग अशी ह्या पॉईंटमध्येच आपला तो झालेला आहे सार्वजनिक आयव्यय, ह्याच पॉईंटमध्ये सार्वजनिक खर्च. सार्वजनिक खर्च कोण करत असतं? शासन करत असतं, सरकार करत असतं. येत्या लक्षात? प्रत्येक क्षेत्रांवरती सरकारला खर्च करावा लागतो. मग कृषी क्षेत्र असो, औद्योगिक क्षेत्र असो, शिक्षण क्षेत्र असो, सेवा क्षेत्र असो, बँकिंग क्षेत्र असो, विद्युत क्षेत्र असो, जलविद्युत क्षेत्र असो, हे असे अनेक क्षेत्र जे आहेत त्या प्रत्येक क्षेत्रावरती सरकारला मोठ्या प्रमाणात काय करावं लागत असतं? खर्च करावा लागतो. जेवढा सरकार खर्च करतात तेवढं सरकारला उत्पन्नही प्राप्त होत असतं. देशाच्या अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने सरकारची भूमिका इथं खूप महत्त्वाची असते. असा विचार कोणी मांडलेला आहे? कौटिल्य यांनी आपल्या विचारसरणीमध्ये मांडलेला आहे. देशाचा आर्थिक विकास करायचा असेल तर शासनाची भूमिका महत्त्वाची आहे. येत्या लक्षात तुम्हाला? पुढचं त्यांनी सांगितले अंदाजपत्रक. अंदाजपत्रक म्हणजेच काय असतं? बजेट असतो. काय असतो? बजेट असं त्याला म्हटलं जातं. बजेट म्हणजे काय असतं? अंदाजपत्रक. अंदाजपत्रक म्हणजे काय? एक प्रकारचा असा लेखाजोखा असतो, असं एक नियोजन असतं की त्यामध्ये सरकारला एका वर्षाच्या कालावधीमध्ये किती आर्थिक खर्च करायचा आहे, कोणकोणत्या घटकांवरती करायचा आहे, किती प्रमाणात करायचं आहे, मागील बाकी किती होती, यावर्षी किती करायची, पुढच्या वर्षी खर्च कसा असणार आहे, या सगळ्या गोष्टींचा लेखाजोखा त्याच्यामध्ये असतो. त्याला म्हटलं जातं अंदाजपत्रक. हा अंदाज काढला जातो, अंदाजित असतं ते. प्रत्यक्ष तेवढाच खर्च होईल, तेवढाच सरकारला उत्पादन करायचं आहे, तेवढ्याच वस्तूंची विक्री होईल, तेवढाच खर्च होणार आहे असं नाही. अचानक खर्च वाढू शकतो, अचानक खर्च कमी होऊ शकतो. म्हणून हा अंदाजपत्रक असं त्याला नाव दिलं जातं. नियोजन म्हणतो ना, एक प्रकारचं नियोजन. देश एका वर्षाच्या कालावधीमध्ये सरकारला किती खर्च करायचा आहे, किती सरकारला उत्पन्न प्राप्त होणार आहे, सरकार किती खर्च करणार आहे, कोणकोणत्या घटकांवरती खर्च करणार आहे, किती प्रमाणात करणार आहे, अचानक जर एखादा खर्च वाढेल तर त्याच्यासाठी सरकारची तरतूद काय असणार आहे, हे संपूर्ण जे घटक लिहून ठेवलं जातं ते कशामध्ये? अंदाजपत्रकामध्ये ते सरकारने छापून ठेवलं पाहिजे की जे किंवा ते नियोजन करून ठेवलं पाहिजे की जर एखाद्या वेळेस जर देशावरती अचानक काही परिस्थिती आली तर त्यावेळेस सरकारचं कार्य काय असणार आहे, सरकारला त्यावेळेस काय भूमिका करायची, काय ॲक्शन करायची, या सगळ्या गोष्टींचं ते अंदाजपत्रकामध्ये काय केलं जातं, पहिलेच ते नियोजन करून ठेवलं जातं की एका आर्थिक वर्षामध्ये सरकारला करावा लागणार खर्च, सरकारला मिळालेलं उत्पन्न, सरकारला झालेला नफा, सरकारला झालेला तोटा, सरकारची येणी बाजू, देणी बाजू, वस्तूंच्या उत्पादन, वस्तूंवरती केलेला खर्च, कृषी क्षेत्रावरती केलेला खर्च, औद्योगिक क्षेत्रावरती केलेला, वाहतूक क्षेत्रावरती, अशा प्रत्येक घटकांचा अभ्यास किंवा त्याचं नियोजन कशामध्ये करून ठेवावं लागतं? अंदाजपत्रकात करून ठेवावं लागतं. ही कोणाची भूमिका आहे? शासनाची भूमिका आहे. असं कोणी मत मांडलेलं आहे? तर हे असा विचार कौटिल्य यांनी मांडला की आर्थिक विकास करायचा असेल, की देशाच्या अर्थव्यवस्थेमध्ये जर देशाचा आर्थिक विकास करायचा असेल तर शासनाने काय केलं पाहिजे? अंदाजपत्रक तयार करून ठेवलं पाहिजे की कशा प्रकारे खर्च करणार आहे, किती प्रमाणात करणार आहे, कोणत्या गोष्टींवरती करणार आहे, सगळ्यांचा लेखाजोखा सरकारने स्वतःजवळ ठेवला पाहिजे. येते लक्षात? ते नियोजन पद्धतीने जर केलं तर देशाचा आर्थिक विकास नक्कीच घडून येणार आहे, असं मत त्यांनी आपल्या आर्थिक विचारसरणीमध्ये मांडलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी शिक्षणावरती सुद्धा मोठ्या प्रमाणात भर दिलेला आहे. शिक्षण जेवढं देशातील लोक शिक्षण घेतील, शिक्षणावरती सरकार जर खर्च करेल तर नक्की देशाचा आर्थिक विकास घडून येईल. विकसित करून आपण विकसनशील देशाच्या रांगेत बसू, असं कोणाचं मत आहे? कौटिल्य यांचं मत आहे. शेती फक्त शेती पारंपरिक पद्धतीने करून चालणार आहे का? नाही. दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे. जर लोकसंख्या वाढत आहे तर या लोकसंख्येला पुरेल एवढं अन्नधान्य आपल्या देशामध्ये निर्मित झालं पाहिजे. नुसतं अन्नधान्यच नाही तर वेगवेगळ्या वस्तूंचं सुद्धा निर्मिती झाली पाहिजे. या अनुषंगाने प्रत्येक व्यक्तीला हे शिक्षण मिळणं गरजेचं आहे. नुसतं शेती आणि शेतीच करून चालणार आहे का? जर एखाद्या उद्योगामध्ये जर विकास करायचा असेल तर त्याच्यासाठी शिक्षण महत्त्वाचं असतं. यासाठी शिक्षणावरती सुद्धा त्यांनी विचार केलेला आहे की देशातील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक मूल, मग ती स्त्री असो पुरुष असो, हे दोन्ही शिकले पाहिजे. या मताने त्यांनी आपले मत मांडलेलं आहे. कोणी? कौटिल्य यांनी मांडलेले आहे. येते लक्षात तुम्हाला? त्याचबरोबर पुढचा घटक आहे त्याच्यामध्ये जलव्यवस्थापन. जलव्यवस्थापनाचं सुद्धा त्यांनी महत्त्व दिलेलं आहे. देशाचा आर्थिक विकासासाठी जलव्यवस्थापन सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जल ही आपली कशी संपत्ती आहे? नैसर्गिक साधन संपत्ती, निसर्गाकडून आपल्याला ही प्राप्त झालेली. भरमसाठ लोकसंख्या वाढत आहे, आपण मोठ्या प्रमाणात झाडाची तोड करत आहोत किंवा हे वृक्षतोड जर केली तर कशा प्रकारे जमिनीची धूप घडून येईल, जमिनीची धूप जर झाली तर जलसाठा कशा प्रकारे कमी होईल आणि त्याचा दुष्परिणाम आपल्यावरती कसा होईल, या सगळ्या गोष्टींचा विचार त्यांनी किंवा विचारसरणी त्यांनी आपल्या याच्यामध्ये मांडलेली आहे. कशामध्ये? आर्थिक विचारसरणीमध्ये किंवा आर्थिक घटकामध्ये त्यांनी मांडलेली आहे. कोणी? कौटिल्य यांनी. जर जलव्यवस्थापन केलं नाही, पाण्याचं व्यवस्थापन आपण केलं नाही तर आपण कशा प्रकारे दुष्काळाकडे जाऊ किंवा कशा प्रकारे आपण म्हणतो ना आपली विकसित न होता आपण अविकसितकडे कसं वळून जाऊ, या सगळ्या गोष्टींचा त्यांनी आपल्या याच्यामध्ये आर्थिक विचारामध्ये मांडणी केलेली आहे. कोणी केलेली आहे? कौटिल्य यांनी केलेली आहे. येथे लक्षात तुम्हाला, इथं आपल्याला आपण आजच्या या लेक्चर्समध्ये काय शिकलो ते भारतीय आर्थिक विचारवंत, पहिले विचारवंत जे होते कौटिल्य यांची विचारसरणी आपण बघितली की कशा कशा पद्धतीने त्यांनी आपले विचार मांडलेले आहेत. कौटिल्याचे अर्थशास्त्र या पुस्तकामध्ये त्यांनी देशाच्या आर्थिक विकासासाठी किंवा अर्थशास्त्रामध्ये नक्की काय असलं पाहिजे, कशाचा अभ्यास केला जातो किंवा देशाची अर्थव्यवस्था कशी सुदृढ केली जाईल याविषयीचे विचार त्यांचे आपण इथे आज पाहिलेले आहेत. लक्षात, उद्याच्या लेक्चर्समध्ये आपण काय बघणार आहोत की शासनाची भूमिका काय, कौटिल्य यांनी शासनाची भूमिका कशी महत्त्वाची मानलेली आहे, शासनाने कोणकोणते कार्य केले पाहिजे असं कौटिल्य यांना वाटतं. ह्याविषयीचे विचार आपण नेक्स्ट लेक्चरला घेणार आहोत. आज फक्त आपण कौटिल्य यांचे विचार, आर्थिक विचार बघितलेले आहेत. याच्यानंतर आपण शासनाची भूमिका काय असणार आहे त्याबद्दलचे विचार बघू. नंतर जे वेगवेगळ्या विचारवंतांचं नावं मी सांगितले, दादाभाई नौरोजी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासुद्धा विचारसरणीचा, आर्थिक विचारसरणीचा अभ्यास आपण पुढच्या लेक्चरला करणार आहोत. लेक्चर आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. येते लक्षात? भेटूया पुढच्या लेक्चरला, तोपर्यंत धन्यवाद.